हाय एव्हरीवन, कालपासून पाऊस तर नाही आहे, पण आहे ना भरपूर अशी हवा आणि पावसाचंच वातावरण झालं आहे आणि आता दोन दिवसापासून भरपूर थंडीही वाजायला लागलेली आहे. चला, सकाळ झालेली आहे आणि ते ना अनुची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे त्याला काही मी स्कूलला पाठवणार नव्हते, पण शिवांशला मात्र स्कूलला जायचं आहे आणि तो बोलला की मला फ्रूट्सच पाहिजे, म्हणजे ॲपल आणि डाळिंब दोन्हीही त्याला द्यायचं होतं. आता ॲपल जर टिफिनला द्यायचं म्हटलं की आपण म्हणतो की बऱ्याचदा ते काळं पडतं, पण आहे ना थोडा वेळ कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर ते जर टिफिनला दिलं ना तर ते अजिबात काळं पडत नाही आणि जसं आपण आता कट केलं आहे ना अगदी तसंच राहतं. आता मुलांना द्यायचं, लहान मुलं असले म्हणजे त्यांना साल काढून द्यावंच लागतं आणि व्यवस्थित कट करून आणि फोर्क म्हणजेच काटा चम्मच त्यांना द्यायचा आणि छान असं मस्त टिफिन संपवून येतो. आणि आता सध्या जसे फ्रूट्स आणले ना तसं त्याचं हेच म्हणणं आहे की मला रोज टिफिनला फ्रूट्सच दे. आता नुसतं फ्रूट्सवर काय मी त्याला पाठवत नाही. सकाळी आमचा पोटभर नाश्ता होतो आणि त्यानंतर त्याला टिफिनला मी फ्रूट्स देते, जेणेकरून तो फ्रूट्स खाऊन घरी आला एक वाजता की त्यानंतर दीडला आम्ही जेवायला बसतो. म्हणजे त्याचं हे बरोबर जे काही नाश्त्याचं कॉम्बिनेशन, टिफिन आणि जेवण हे सगळं त्याचं टाईम टू टाईम बरोबर होत असतं. चला आता त्यानिमित्ताने का होईना पण मुलं फ्रूट्स खात आहेत ना, मग त्याला मी एका टिफिनमध्ये छोट्याशा डाळिंबाचे दाणे काढून दिले आणि बघू शकतात मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे ते अजिबातच काळं पडत नाही आहे. त्यामुळे मग अशा पद्धतीने तुम्हालाही वाटलं ना की तुमच्या मुलांना तुम्हाला ॲपल वगैरे द्यायचं आहे तर अशा पद्धतीने देऊ शकता.
हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला आता इथं मुलांचा नाश्ता वगैरे झाला आहे, मला आहे उपवास आणि शिवांशला मी ॲपल आणि डाळिंब दिलं आणि त्यांचा नाश्त्यासाठी मी ओट्स बनवले होते, जे की ते त्यांचं खाऊन झालेलं आहे. आणि आता आपल्याला कसं असताना रोज सकाळी नाश्ता करायची सवय असते आणि आता उपवास आहे म्हटल्यावरती नाश्ता तर नाही, म्हणून घरामध्ये ॲपल आहे तर ॲपलचा ज्यूस बनवते. तर चला तुमच्यासोबतही शेअर करते.
सगळ्यात पहिली गोष्ट की मला फ्रूट्स खायला अजिबात आवडत नाही. ते कट करा, खा, तितका वेळही आपल्याजवळ नसतो आणि सकाळची एवढी धावपळ असते. त्यामुळे मी काय करते की कधीही फ्रूट्स जर खायचे असेल तर त्याचा ज्यूस पटकन बनवते आणि पिऊन घेते आणि घाईच्या वेळेत मला तर हे खूप फायदेशीर ठरतं. तर एक ॲपल मी त्याची साल काढली आणि छान असं कट केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, थोडीशी साखर टाकली आणि दूध घालायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. झटपट असा हा आपला ॲपल मिल्कशेक पण म्हणू शकतो तयार झाला आणि त्यामुळे मस्त असं पोट तर भरतंच. आणि आपल्याला ना नाश्ता करायची सवय असल्यामुळे उपवास असला तरी आपल्याला त्यावेळेस काहीतरी खाल्ल्याशिवाय, आणि म्हणजे माझं तरी असं आहे की सकाळचं काहीतरी खाल्ल्याशिवाय काम तर आपल्याला होतच नाही, म्हणून हा मस्त असा बनवून घेतला.
मस्त असा ॲपल ज्यूस रेडी झाला आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा, उपवास असेल तर. आता ॲपल नंतर घरातली बाकीची बरीच कामं आहे. आपल्याला काही उपवास असो काही असो, घरातली कामं काही चुकत नाही. सो सगळी कामं आवरायची, जेवण बनवायचे बाकीच्यांसाठी आणि रोजचं आपलं डेली रुटीन. सो चला.
तर इथे पुदिना आणलेला होता आणि इतका छान होता की त्याला रूट्स पण होते. म्हटलं चला रूट्स आलेले आहे तर इतकं चांगलं आपल्याला कुठे परत भेटणारच नाही. इतका जास्त त्याचा वापर जरी होत नसला ना तर कधी कधी वाटलं चटणी वगैरे बनवायला तर असावं घरामध्ये. आणि इथे माती तर माझ्याकडे एक्स्ट्राची मी आता आणूनच ठेवलेली आहे, त्यामुळे एका छोट्याशा कुंडीमध्ये माती घातली आणि ज्याला ज्याला रूट्स होते ना ते सगळ्या त्याच्या ज्या काड्या होत्या त्या मी इथे लावून दिल्या. चला त्यानंतर ना म्हटलं आता बराच वेळ आहे माझ्याकडे अजून ना, तर आज बाथरूमची क्लिनिंग करायची होती. रविवार म्हणजे प कालही अनुची तब्येत बरी नव्हती, त्याला भरपूर थंडी ताप वगैरे होता, त्यामुळे काल मी बऱ्यापैकी त्याच्याकडेच लक्ष देण्यात माझा वेळ गेला होता ना. मग आज जे काही दर आठवड्याला म्हणजे दर संडेला मी बाथरूमची डीप क्लिनिंग करत असते, पण ते काही जमलं नाही. आणि आज माझ्याकडे भरपूर असा वेळ होता, कारण की तो काही स्कूलला गेला नाही म्हणून मी काही त्याच्यासाठी भाजीपोळी बनवलेली नाही आहे. आणि मग म्हटलं नंतरच जेवणात बनवणार होते, तो वेळ माझा इथे वाचला होता ना. मग मी ते बाथरूम वगैरे सगळं डीप क्लीन करून घेतलं. आठवड्यातून एकदाच, रोज रोज करायला आपल्याला जमत नाही, मग रोज थोडंसं नॉर्मली आपलं पाच मिनटात आपली क्लिनिंग करून बादली वगैरे बाजूला करून हे सगळं होतं. पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना आपलं जे टाईल्स आहे ना त्यावरती सुद्धा काळ्या बुरशीसारखे डाग पडलेले असतात, त्यामुळे सगळंच मी ते घासून काढलं. त्यानंतर बाथरूम वगैरे ते चांगलं वॉश केलं आणि ते सुकल्यानंतर मग टेन्शन नसतं. आता हे साबण वगैरे काही ज्या गोष्टी आहे ना त्या बऱ्याच आम्ही ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवल्या, ज्या की आम्हाला तिथे परवडतात. जसं की मी किराण्याच्या जो व्लॉग केला होता त्यातही सांगितलं की खूप गोष्टी आहे की ज्या आपल्याला ऑनलाईन परवडतात. जसं की हे शॅम्पू झाले, हे आम्ही खादीचे वापरतो, खूप छान आहे, रिझल्टही छान आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल ना तर त्यांनी नक्की जाऊन तुम्ही घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर काही बघा पेस्ट पण बघू शकता, जी दुकानात आपल्याला खूप महाग मिळते, या पेस्ट पण आम्हाला तिथे खूप जास्त आणि एक ॲट अ टाईम चार मिळालेले आहे. सो अशा काही गोष्टी आहे ना की ज्या जिथे आपले पैसे वाचतात.
चांगलं येत आहे.
सो चला बाथरूम क्लीन झालं, आता फरशी वगैरे क्लीन करून घेते. आणि आज श्रावण सोमवार आहे, बरेच जण पूजा वगैरे करायला जातात, पण आपला जो काही प्रॉब्लेममुळे मला आज पूजा नव्हती करायची, त्यामुळे मग घर तर बाकीचं क्लिनिंग होणारच होतं. सो इकडे सगळं क्लिनिंग वगैरे करून घेते. आणि त्याचबरोबर आज तुमच्यासोबत एक गोष्टही शेअर करायची होती, ती तुम्हाला पुढे सांगते. व्हिडिओ नक्की शे शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला सगळं क्लिनिंग झालं आहे, त्यानंतर आला हा गॅस क्लीन करायचा. तुम्ही ही खालची बाजू बघू शकता तेलाने आणि इतकी चिकट झालेली होती. आणि ज्यावेळेस मी गॅस रिपेअर करायला दुकानात घेऊन गेले ना त्यावेळेस मला अक्षरशः स्वतःचीच लाज वाटली, कारण की ज्यावेळेस आणि त्यावेळेस त्यांनी जी बाजू मागची जिथेच सगळं काही क त्यांना करायचं असतं तर पलटी केली. त्यावेळेस मलाच इतकं वाईट वाटलं की आपण हे पण नाही क्लीन करू शकत आणि ब इतकं चिकट होतं ना. मग शेवटी मी काय केलं, एक स्प्रे मागवला आणि तो बघू शकता त्या स्प्रेमुळे इतकं इझी झालं होतं. पाच मिनटं मी ठेवला आणि तो जो मागवला होता तो मी मीशोवरनं मागवला होता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन तुम्ही बघा. आणि हे प्रोडक्ट मला खरंच खूप छान वाटलं. आणि तरी आपण म्हणतो ना की वरतून एवढं कितीही आपण स्वच्छ ठेवलं तरी कॉक्रोच का येत आहे वगैरे, आणि आतमध्ये तो किच जो गॅस होता ना तो इतका खराब झालेला होता. सो त्यामुळे ते कॉक्रोच पण यायचे. आणि म्हटलं चला आज फायनली याला क्लीन करून घेऊया आणि म्हणून मी क्लीन करायला घेतला. आणि क्लीन केल्यानंतर ना आपल्या स्वतःलाच इतकं छान वाटतं ना. सो तुम्ही नक्की एकदा जाऊन बघा. आता त्याचा तुम्हाला मी रिव्ह्यू लगेचच देते. आणि बघू शकता नॉर्मल घासणीने मी पुसते तरी पण आहे ना ते इतकं फास्टमध्ये ह्या सगळा चिकट झालेला जो काही थर होता ना तेलाचा वगैरे तो होता. आणि हे जे आहे ना ते क्लिनिंग ते नव्वद रुपयालाच मला मिळालेलं होतं. आणि जर तुम्ही आणखी आता ऑफर चालू होणार आहे त्यामुळे जर मागवलं ना तुम्हाला आणखी थोडंसं स्वस्त मिळू शकतं. सो नक्की जाऊन तुम्हाला जर वाटलं ना तर ते तुम्ही घेऊ शकतात. पण मला तरी याचा रिझल्ट खूप छान वाटला. चला आता क्लीन करून दाखवते.
तर तुम्ही रिझल्ट बघू शकता, तर खूप मस्त असं आतून बाहेरून झालं आहे. आणि हे जे क्लीनर आहे ना, हे कुठेही चिकट झालेलं म्हणजे सिंकमध्ये असो किंवा बाजूच्या टाईल्स असो, ज्या फॅन असो किंवा बऱ्याच घरांमध्ये एक्झॉस्टेशन फॅन असतात किंवा चिमणी असते, जे काही वाफेने खराब झालेलं आहे ना त्यावरती स्प्रे केल्यानंतर ते खूप छान पद्धतीने लवकर निघतं. आणि हा सिंकही तसाच झाला होता आणि ती घासणी तर बघू शकता ती एवढी चिकट आणि काळी झालेली होती. आता तिला आता मला टाकूनच द्यायचं आहे, कारण की एवढा गॅस खराब झालेला होता की ज्याकडे मी कधी लक्षही दिलं नाही, पण आज ते फायनली झालं आणि आता मलाही तितकंच चांगलं वाटतंय. सो तुम्हाला फरकही आता लगेच दिसेलच की सिंक किती छान आणि व्यवस्थित चमकतंय. सो चांगला आहे प्रोडक्ट, नक्की जाऊन ट्राय करा. चला आता स्वयंपाकाला तयारी करते. आता इथे यातलं तेल संपलं होतं, जे की आता आम्ही मोहरीचं तेल वापरायला सुरुवात केलेली आहे आणि हेही आम्ही ॲमेझॉनवरूनच मागवलेलं होतं, तेही मस्त मिळालं आम्हाला. हे लाकडी घाण्यावरचं तेल आहे आणि हे तेल वापर मोहरीचं तेल वापरणं मेन म्हणजे आपल्यासाठी खूप चांगलं आहे, पचनासाठी लवकर पचन होतं हे तेल आणि याचे बरेच फायदे आहे. यामध्ये व्हिटॅमिन ई आहे जे की आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. सो तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. आता बरेच दिवसापासून आम्ही वापरतो आहो आणि असं अजिबात होत नाही की त्याची टेस्ट वेगळी लागते किंवा काय, काहीही होत नाही. मस्त त आधी ना आपल्याला जे वेळेस फोडणी देतो त्यावेळेस तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये फोडणी द्यायची आहे आणि छान वाटतं आहे. भाज्या पण मस्तच लागतात नॉर्मल भाज्यांसारख्या, असं काही नाही की हे तेल वापरलं म्हणून वेगळं लागतं. सो चला आता मला उपवास जरी असला तरी बाकीच्यांसाठी स्वयंपाक करायचाच होता, त्यांच्यासाठी आता स्वयंपाक करते. साबुदाणा मी रात्रीच भिजवलेला होता आणि त्यामुळे तो छान भिजलेला आहे. चला इथे खिचडी म्हटली की साजूक तूप आलं आणि तुपाची खिचडीच आम्हाला आवडते, तेलातली तर कोणी खातच नाही आणि एकटीसाठी नाही तर बनवताना सगळ्यांनाच बनवते, कारण की प्रत्येकाला साबुदाण्याची खिचडी आवडते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अशी.
बाय.